आपण आलो आहोत पांगारे गावच्या उत्तरेला असणाऱ्या या डोंगराच्या मधल्या टप्प्यावर. जवळपास गावाला लागूनच असणारा 150 मीटर उंचीचा हा डोंगर अतिशय निसर्गानं भरभरून दान द्यावं अशा स्वरूपाचं दान पांगारे गावाला दिलेलं आहे. त्यात हा डोंगर खऱ्या अर्थानं उशाशी राखण करतो आहे. परंतु गेल्या काही वर्षापासून खडकांची झीज होते आणि त्या झिजेचा परिणाम दरड कोसळण्यामध्ये होतो. गतवर्षी पाऊस पडत असताना पांगारे गावामध्ये दरड कोसळण्याचा प्रकार झाला. त्या संबंधाची बातमी आपण त्यावेळी केली होती आणि त्यासंबंधी पांगारेतील सजग नागरिक संघ असणाऱ्या काही नागरिकांनी तहसीलदार पुरंदर यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाचा कालच ते निवेदन दिलं आणि आज त्या निवेदनाचा विचार करून पुरंदर तहसीलदार ऑफिसकडून अधिकारी तलाठी भाऊसाहेब, त्यानंतर सर्कल ऑफिसर आणि संदीप पाटील सर नायब तहसीलदार हे या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आले. त्यांच्यासोबत काही नागरिकही सहभागी झाले आणि त्यांनी पाहणी केली. खरोखरच हे अतिशय भविष्यातील संकट म्हणावं लागेल. याचा खऱ्या अर्थानं बंदोबस्त करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं तहसीलदार पुरंदर यांचे कार्यालयाकडून 24 तासाच्या आत हा प्रतिसाद मिळाला आणि सर्व अधिकारी या ठिकाणी आले आणि त्यांनी पंचनामा केलेला आहे. आता या काय कार्यवाही होती याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे.